या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मराठा आरक्षणासंदर्भात आयोजित केलेल्या आजवरच्या सर्व सभांचे रेकॉर्ड मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या सभेत मोडलेत. सरकारनं सुरुवातीला तीन महिने, नंतर चाळीस दिवस आणि आता चोवीस डिसेंबरचा वेळ मागून घेतला तरीही आरक्षण दिलेलं नाही. आम्ही कुठपर्यंत थांबायचं? त्या येवल्यातल्या छगन भुजबळ सारख्या येडपटाचं ऐकून सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही. त्यामुळे आता मुंबईतील आझाद मैदानावर वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
माझ्या उपोषणाला भेट देण्यासाठी राज्यातील तीन कोटी मराठे अंतरवाली सराटी ते मुंबई यात्रा काढून मुंबईत धडकणार आहेत. आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, असा इशारा बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी विराट सभेत दिलाय.
शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन.
पंतप्रधान मोदींच्या Solapur दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर रेनगर परिसराची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केली पाहणी. दिल्लीमध्ये भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, दोन हजार चोवीस साली तीनशे तीन पेक्षा जास्त खासदार भाजपचे निवडून यावेत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur आतील जुनी मिल कंपाऊंडवर आजपासून तीन दिवस बिल्डर्स असोसिएशन आयोजित मॅचकॉन प्रदर्शन. मान्यवरांच्या हस्ते झालं उद्घाटन. मशिनरींबाबत पंचावन्न स्टॉल्सचा समावेश. Solapur विद्यापीठासमोर भीषण अपघात. कॉलेजला निघालेल्या अकरावीतील भाग्यश्रीचा मृत्यू. भरधाव कारची रिक्षाला धडक, दोन जण जखमी. उजनी धरणातील पाणी अक्कलकोटमधील कुरनूर धरणात पोहोचेपर्यंत कॅनॉलमधून दररोज एक हजार क्युसेक वेगानं पाणी सोडणं सुरूच. धरण आलं एकोणीस टक्क्यांच्या खाली.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Balaji Sarovar Premier New Year twenty twenty four Bollywood swag at Balaji Sarovar Premier. D J Rio and Priyanka Raut live band with Divij Roy. Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday thirty first December twenty twenty three, time seven thirty P M to one A M. For registrations, please contact double seven four three eight three double five six four, triple seven four zero two six zero One zero triple seven four zero two six zero one two and triple seven four zero two six double zero two.
Abhijit Kisan उर्फ रेवन बंडगर या आरोपीविरुद्ध Solapur पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांनी केली एमपीडीए अंतर्गत हद्दपारची कारवाई. दिल्लीतील आरोग्य विभागाकडून औषधांच्या खरेदीत तीनशे कोटी रुपयांचा घोटाळा, सीबीआय करणार चौकशी. बीडमधील सभेच्या वेळी मनोज जरांगे पाटील यांच्यावर हेलिकॉप्टरद्वारे तसंच तब्बल दोनशे जेसीबींद्वारे करण्यात आली पुष्पवृष्टी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सुप्रीम कोर्टात चोवीस जानेवारीला राज्य सरकारनं दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर होणार सुनावणी. सुप्रीम कोर्टात Maharashtra शासन वकिलांची फौज उभा करणार, यातून मराठा समाजाला मिळेल न्याय. लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांची घोषणा, सात जानेवारी रोजी होणार पुरस्कार वितरण सोहळा. शांता गोखले यांच्या निर्मला पाटील यांचं आत्मकथन, राजू बाविस्कर यांच्या काळ्या निळ्या रेषा या आत्मचरित्रास, वसंत गायकवाड यांच्या गौतम बुद्ध कादंबरीस आणि समीर गायकवाड यांच्या जांभळ या कथासंग्रहास पुरस्कार जाहीर.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
शरद पवार तीस डिसेंबर रोजी पुण्यात जाहीर सभा घेऊन लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू करणार पश्चिम Maharashtra चा दौरा. शनी शिंगणापूरचे कर्मचारी विविध मागण्यांसाठी पंचवीस डिसेंबरपासून बेमुदत संपावर. सुट्ट्यांच्या काळात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची होणार तारांबळ. कारावासाची शिक्षा केल्यानंतर आता काँग्रेस नेते सुनील केदार यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता. आमदारकीचा निर्णय होणार विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात. राज्यात सर्वत्र हुडहुडी, थंडीचा कडाका वाढल्यानं शेकोटीचा आधार. पुढील काही दिवसात तापमान कमी होण्याची शक्यता. देशातील कोरोनाचा आलेख वाढतोय. दर तासाला सव्वीस कोरोनाबाधित आढळत असून आतापर्यंत दोन हजार नऊशेहून अधिक सक्रिय रुग्ण.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
नव्या वर्षाचं स्वागत करताना सतर्क रहा. देशात कोरोनाचा नवा व्हेरियंट पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांची प्रतिक्रिया. तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्य सरकारतर्फे चाळीस कोटी खर्च करून छत्तीस जिल्ह्यात शिवरायांवरील महानाट्य दाखवलं जाणार. स्वतःला वाचवायचं असेल तर वाचवा. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना लंडनवरून आला धमकीचा फोन, पोलीस तपास सुरू. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता टिकणारं मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकार करणार, अजित पवारांची प्रतिक्रिया.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.